नमस्कार, मी अश्विनी जगपाळ. प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. नवी मुंबई रबाले येथील गोठिवली गावामध्ये विजय चौगुले यांच्या उपस्थितीत उपशहर प्रमुख अक्षय म्हात्रे यांच्या माध्यमातून 999 गोठिवली गावात छत्र्यांच्या वाटपाचे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी असंख्य महिला भगिनी तसेच ज्येष्ठ नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
शिवसेनेचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांचा सन्मान करण्यात आला. तसेच अक्षय म्हात्रे यांच्या उपक्रमाला विजय चौगुले यांनी कौतुकाची थाप दिली.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुठं वाट मंदी बोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बिकुनाची, मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा हवी कुणाची.
यावेळी विजय चौगुले यांच्या हस्ते ज्येष्ठ नागरिकांना छत्र्यांचे वाटप करण्यात आले.
तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची, हाय पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझ गोष्ट हाये पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची, परवा बी कुणाची.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची, पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन शुद्ध तुझं गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, मोठी लढाई. अन हत्याराच फुलावानी घाव बी खाई, घाव बी खाई.
जो वळखीतसे औक्ष म्हणजे मोठी लढाई, अन हत्याराच फुलावानी घाव बी खाई. गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची, गळ्यामंदी पडल त्याच्या माळी जयाची. तू चाल पुढं, तू चाल पुढं, तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. मन सुद्धा तुझा गोस्त हाय पृथ्वी मोलाची, हा पृथ्वी मोलाची. मन सुद्धा तुझा गोस्त हाय पृथ्वी मोलाची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची.
बघा, आता तुम्हाला माहितीच आहे, आमच्या महाराष्ट्राचे <clears throat> लाडके मुख्यमंत्री यांच्या माध्यमातून महिलांसाठी, बहिणींसाठी, आई वडिलांसाठी, युवकांसाठी वेगवेगळे असे शासनाच्या वतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. त्यांना मदतीचा ओघ वाढत आहे आणि त्याच धर्तीवरती आज आम्ही हे आमचं युवा सेनेचा आमचा कार्यकर्ता अक्षय म्हात्रे याच्या माध्यमातून आज पावसाळ्याच्या दृष्टिकोन नजरेसमोर ठेवून सर्वांना छत्री वाटपाचा त्यांनी कार्यक्रम ठेवलेला आहे. एक आम्ही बाळासाहेबांचं जे ब्रीदवाक्य आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ते आम्ही सर्व अंगीकरून आम्ही 100% मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्ही ते समाजकारण करत आहोत आणि ते लोकांना चांगलं वाटतं.
सबंध या परिसरामध्ये अक्षय
गावामध्ये आता अक्षय म्हात्रे आहे, आमचा गणेश म्हात्रे आहे, आमचे सागर चौगुले आहेत, आमचा दुसरा, आमचे सर्व कार्यकर्ते आहेत. ही सर्व कार्यकर्ते आता जोमाने कामाला लागलेले आहेत. येणारी विधानसभा नजरेसमोर ठेवून आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि लोकांच्या घराघरात, लोकांच्या दारादारात पोहोचायचा आम्ही संकल्प केलेला आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितले तसं लोकहिताचे कामं करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत.
तर समाजकारण हाच एक उद्देश आहे. जे आमचे पक्षप्रमुख श्री बाळासाहेब ठाकरे यांनी जो आम्हाला मंत्र दिला होता, 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्यांच्या मंत्राला आम्ही फॉलो करून हा कार्यक्रम छत्री वाटपाचा आज मोफत 999 मोफत छत्र्या हे आज आम्ही वाटतोय. हे कार्यक्रम आम्ही आज पार पडला आहे. 4 आणि 5 जुलैला आम्ही ह्याची नोंदणीची वेळ ठेवली होती. 2 दिवसाची विंडो आम्ही ठेवली होती. त्याच्यासाठी आम्ही आमचा मोबाईल नंबरसुद्धा आम्ही लोकांमध्ये सर्क्युलेट केला होता, ज्या नंबरच्या माध्यमातून आम्हाला जवळपास 800 ते 900 लोकांची नोंदणी झाली होती. आणि जे आत्ता जे 101 लोकं आली ते वयोवृद्ध लोकं, त्यांना आम्ही इथे या जागेवर आम्ही वाटल्या गेल्यात. 100-150 छत्र्या जे इथं आम्ही जागेवर वाटल्यात आणि बाकी ज्यांची ऑनलाईन नोंदणी झाली आहे त्यांना आम्ही घरपोच छत्र्या करणार आहोत. आमची टीम त्याच्यावर काम करत आहे. त्यांच्याकडनं डॉक्युमेंट्स आमचे गोळा करणं चालू आहेत. बरेचशा लोकांचे जवळपास झालेले आहेत, त्यांची नोंदणी चालू आहे. ते नेहमी आम्हाला सपोर्ट असतो त्यांचे, नेहमी प्रत्येक कार्यक्रमाला ते येतात, आवर्जून येतात आणि त्यांचीसुद्धा हीच इच्छा आहे की तुम्ही लोकांपर्यंत पोचा, लोकांपर्यंत ही योजना जी लाडकी बहीण जी योजना आहे ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोचवा. 21 ते 65 वयोगटामध्ये जेवढे लोक बसतात तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावी आणि त्याचा जनतेला त्याचा लाभ व्हावा, हेच त्यांचीसुद्धा इच्छा आहे.
Prabodhandisha News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबा.